शेतकरी मित्रांनो नमस्कार. भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचं सर स्वागत करत आहे. आज आपण महाराष्ट्रात पाहिलं गेलं तर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी भरपूर प्रमाणात कापसाची लागवड होते. पण जमिनीच्या प्रकारानुसार कापसाचं खत व्यवस्थापन करणे सुद्धा खूप महत्त्वाचे असते. त्यामुळेच आज मी कृषी डॉक्टर सतीश कापसाचे खत व्यवस्थापन म्हणजे कापसामध्ये रासायनिक खताचा डोस कसा दिला पाहिजे, म्हणजे लागवडीच्या वेळेस कोणती खतं दिली पाहिजे किंवा दुसरा डोस कोणत्या दिवशी दिला पाहिजे, तिसरा डोस कधी दिला पाहिजे किंवा आपल्याकडे ड्रीप असेल तर ड्रीपने विद्राव्य खते कशी दिली पाहिजे, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस लागवडीपूर्वी किंवा कापूस लागवड केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी जर बेसल डोस जर बघितला तर यामध्ये रासायनिक खतामध्ये युरिया पन्नास किलो, पोटॅश पन्नास किलो, सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजेच फॉस्फरस एकशे दहा किलो, त्यानंतर आपल्याला घ्यायचं निमुळी पेंड चाळीस किलो, त्यानंतर सल्फर नव्वद टक्क्यातील दाणेदार हे घ्यायचे आपल्याला पाच किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो, असे ही सर्व रासायनिक खते तुम्हाला एकत्र करायचे आहे. आणि जर कापूस पंधरा ते वीस दिवसाच्या पुढे असेल तर झाडाच्या शेजारी आपल्याला थोडे थोडं खत टाकायचे आणि त्यावरती माती ढकलायची आहे, कारण की जेणेकरून ज्या खतावर आपण माती ढकलेली आहे तर ते ते खत लवकर कुजेल आणि आपल्या पिकाला लागू पडेल. कापूस लागवडीनंतर दुसरा डोस जर बघितला तर पस्तीस दिवसांनी होतो. यामध्ये आपल्याला काय करायचंय, डी ए पी पंचेचाळीस किलो, युरिया पन्नास किलो, पोटॅश चाळीस किलो, फेरस सल्फेट पाच किलो, त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, मायक्रोन्यूट्रन गरज असल्यास पाच किलो, अशी सर्व रासायनिक खतं एकत्र करायची आणि कापूस पिकाला द्यायची आहेत. ही खतं तुम्ही काकऱ्या मारण्यापूर्वी जर टाकली आणि त्यानंतर जर काकऱ्या मारल्या तर खतं जमिनीमध्ये लवकर कुजली जातील. पुढे जाऊन आपल्याला पातेगळ, बोंडगळ किंवा बोंडावरती क्रॅकिंग येणे या समस्या जाणवत असतात. तर यासाठी आपल्याला जो आपण रासायनिक खताचा दुसरा डोस दिलेला आहे त्याबरोबर कॅल्शियम नायट्रेट पाच किलो, वीस टक्क्यातलं बोरॉन आपल्याला दोन किलो, हे दोन्ही एकत्र करायचे आहे. आणि हे आपल्याला जे अर्धवट कुजलेलं चांगलं शेणखत असतं, वीस ते पंचवीस किलो शेणखत घ्यायचंय, ते चांगलं चाळून घ्यायचं आणि त्या शेणखतामध्ये ही दोन खतं आहेत आपल्याला चांगली एकत्र म्हणजे मिसळून घ्यायची आहेत. एकत्र मिक्स केल्यानंतर त्यांच्यावरती शेणखताचं कोटिंग लागतं आणि मग हे जे कोटिंग लागलेले जे खतं आहेत ते आपल्याला जो आपण रासायनिक डोस देत आहोत दुसरा त्याचबरोबर दिली तर यावरती कुठलाही रासायनिक परिणाम होणार नाही, ही चांगली आपल्या पिकाला लागू पडतील. शेवटचा डोस बघितला तर साठ दिवसांनी द्यावा लागतो. काही ठिकाणी कोरडवाहू क्षेत्र आहे त्या ठिकाणी दोन डोसमध्येच कपाशी काढली जाते, पण ज्या ठिकाणी सिंचित आहे, भारी जमीन आहे अशा ठिकाणी तीन डोस दिले जातात. यामध्ये पोटॅश बेचाळीस किलो, युरिया पन्नास किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, त्यानंतर फेरस सल्फेट पाच किलो अशी सर्व खतं एकत्र करायची आहे आणि कापूस पिकाला द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे हलकी जमीन असेल आणि आत्ता जे आपण रासायनिक खतं पाहिले आहे तर त्यामध्ये तुम्ही वीस टक्के अजून खतं वाढवून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे ड्रीपची सुविधा असेल तर अतिउत्तम, पण आपल्याला जी पाण्यात विरघळणारी खतं आहे त्या अगोदर बेसल डोस देणं सुद्धा खूप खूप गरजेचं असते. यामध्ये बघा, आपल्याला रासायनिक खताचा सुरुवातीला बेसल डोस द्यायचा आहे आणि त्यानंतर जी काही पाण्यात विरघळणारी खते ते आपल्याला पुढे चालून ड्रिपनं द्यायचे आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला घ्यायचं आहे निमुळी पेंड चाळीस किलो, युरिया बत्तीस किलो, फॉस्फरस म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट पन्नास किलो, त्यानंतर पोटॅश अठ्ठावीस किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, फेरस सल्फेट दहा किलो आणि नव्वद टक्क्यातील दाणेदार सल्फर बारा किलो ही सर्व रासायनिक खतं आपल्याला एकत्र करायची आहे आणि ड्रीप ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सुरुवातीला बेसल डोस एकत्र करून द्यायचा आहे. आता बघा, तुम्हाला स्क्रीनवरती एक चार्ट दिसत असेल तर त्या चार्टमध्ये आपण कापूस पिकाच्या अवस्थेनुसार खतांचा डोस दिलेला आहे, म्हणजे ती पाण्यात विरघळणारी खते आहे. तर यामध्ये आपल्याला काय करायचंय, एकोणीसशे एकोणीस आणि बारा एकसष्ट हे सुरुवातीला वाढीच्या अवस्थेत आलटून पालटून द्यायचे आहे. त्यानंतर वाढ आणि फांद्याची जी अवस्था आहे या अवस्थेमध्ये आपल्याला बारा एकसष्ट आणि तेरा झिरो पंचेचाळीस ही खते आलटून पालटून द्यायची आहे. ज्यावेळेस आपल्याला फुलांची अवस्था लागते किंवा पात्याची अवस्था लागते त्यावेळेस आपल्याला झिरो बावन्न चौतीस आणि तेरा चाळीस तेरा ही खते आलटून पालटून द्यायची आहे. त्यानंतर बघा, फुले बोंडाच्या अवस्थेत जातात, म्हणजे बोंड फुगण्याची जी अवस्था आहे तर या अवस्थेत आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस आणि झिरो बावन्न चौतीस आलटून पालटून द्यायचे आहे. शेवट जर बघितलं तर फळांची परिपक्वता यामध्ये आपल्याला झिरो झिरो पन्नास तसेच पोटॅशियम शोनाईट हे आपल्याला आलटून पालटून द्यायचे आहे. आत्ता जे तुम्हाला विद्राव्य खते सांगितलेले आहे ते आपल्याला प्रति एकरी पाच किलो दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून ड्रिपने द्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे ड्रिपची सुविधा नाहीये किंवा तुम्ही ही खतं ड्रिपने अति पावसामुळे सोडू शकत नाही किंवा पाट पाण्याने ही द्रव्य खतं आपल्याला सोडणं अशक्य होतं, तर अशा वेळेस आपण शेतकरी मित्रांनो या खतांची पंच्याहत्तर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाला फवारणी सुद्धा करू शकता. कापूस पिकामध्ये जेव्हा एन पी केचा वाटा आहे तेवढा दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा सुद्धा खूप मोठाचा मोलाचा वाटा आहे. यामध्ये आपल्याला जर कापूस पिकामध्ये लाल्या रोग आला तर यामध्ये सुद्धा एक खताचीच डेफिशियन्सी असते. त्यामुळेच आपण आता ही खतं बघू की ज्या खताने कापूस पिकामध्ये वाढ किंवा रोगावरती नियंत्रण करता येईल. कापूस पिकामध्ये पांढऱ्या मुळ्यांची जर वाढ होत नसेल तर अशा वेळेस आपण ह्युमिक ॲसिड पाचशे ग्रॅम प्रति एकरी दिले पाहिजे. जर आपल्या पिकामध्ये फांद्यांची वाढ होत नसेल किंवा पाने थोडे पिवळी वाटत असेल तर अशा वेळेस सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला पाचशे ग्रॅम प्रति एकरी द्यायचे आहे. जर आपल्या पिकामध्ये पात्यांची गळ किंवा बोंडे गळ होत असेल तर अशा वेळेस आपल्याला कॅल्शियम नायट्रेट पाच किलो प्लस बोरॉन वीस टक्क्यातले दोन किलो हे आपण ड्रिपनं द्यायचे आहे.
जर आपल्या पिकामध्ये बोंड फुगवण्याच्या अवस्थेत पानावरती बघा थोडा लालसरपणा येतो, त्यावेळेस आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो तसेच फेरस सल्फेट पाच किलो प्रति एकरी द्यायचे आहे. कारण की ज्यावेळेस शेवटची अवस्था असते तर त्यावेळेस बोंडे फुगण्याची जी अवस्था असते त्यावेळेस पानामध्ये अन्नद्रव्य तयार करणे स्पीडने गरजेचं आहे. त्यामुळेच आपल्याला पानामध्ये काळोखी टिकून राहिली पाहिजे, यासाठी आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आणि फेरस सल्फेट खूप महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती व व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुन्हा एकदा आपण एका नवीन विषयावरती भेटूया. तूर्तास धन्यवाद.